नमस्कार, मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या Raavi स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज एक होम रेमेडी घेऊन आलेले आहे. प्रत्येकाला वाटत असतं की आपले ओठ हे हायड्रेट असावे, मऊ असावेत, सॉफ्ट असावेत, कोणत्याही ऋतूचा त्यावरती परिणाम होऊ नये आणि झाला तरी आपल्याकडे म्हणजे त्यासाठी उत्तर असावं की आपण म्हणजे ओठांना काय लावावं. घरगुती उपाय भरपूर काय काय असतात, पण काहींनी काही फरक पडत नाही तर काहींनी खूप फरक पडतो. तशीच एक होम रेमेडी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे, ती पण उन्हाळ्यासाठी. जर उन्हाळ्यामध्ये आपले ओठ जे उन्हामुळे तडकतात, उलतात किंवा ड्राय होतात, त्यासाठी आपण आज एक होम रेमेडी बघणार आहोत. आणि रोज संध्याकाळी साडेसहाला आपल्या चॅनलवर एक ब्युटी व्हिडिओ येणार आहे, ब्युटी टाईप, जसं की हेअर झाले, आपले केस जे असतात त्याविषयी, किंवा फेस पॅक असतात उन्हाळ्यासाठी, किंवा आपलं सौंदर्य, थोडक्यात सौंदर्याविषयी मी एक व्हिडिओ रोज अपलोड करणार आहे साडेसहाच्या दरम्यान. तर तर चला बघूया आपण कोणता पॅक आहे, कोणती होम रेमेडी आहे आपल्या ओठांसाठी ते बघूयात आपण. तर यासाठी आपल्याला एक ॲलोवेराचं पान घ्यायचं आहे, म्हणजे कोरफडीचं. मी थोडाच बनवणार आहे, त्यामुळे मी थोडंच बनवून दाखवणार आहे. तुम्हाला जर आठ दिवसांसाठी स्टोअर करून ठेवायचं असेल तर तुम्ही जास्त बनवू शकता. इथे एक ॲलोवेराचं थोडंसं पान घेतलेलं आहे. त्यानंतर बीट आणि लिंबू आणि व्हॅसलीन एवढंच साहित्य लागणार आहे. त्यानंतर जो बीट आहे तो कापून घ्यायचं, किसणीने मस्त किसून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता, त्याचा रस काढून घेऊ शकता. तर इथे मी किसणीने किसून घेतलं. त्यानंतर याचा रस जो आहे तो काढून घ्यायचा आहे. त्यासाठी गाळणी घ्यायची, किंवा तुम्ही एखाद्या कॉटनच्या कापडामध्ये, जे सुती कापड असतं एकदम पातळ, त्यामध्ये घालूनसुद्धा याचा रस काढू शकता. कारण ते खूप हार्ड असतं, जरा असं कडक असतो ना, त्यामुळे ते रस निघणं थोडं पॉसिबल नसतं ते. त्यामुळे मी थोडासाच करणार आहे, जसा लागेल मी तसा बनवत असते. त्यानंतर बीटाचा रस, त्यामध्ये दोन तीन थेंब लिंबाचे टाकले आहे. त्यानंतर ॲलोवेरा आहे ते आपला कापून यातला गर जो आहे तो काढून घ्यायचा आहे. किंवा तुम्ही फ्रेश जो आपल्याला ॲलोवेराचा म्हणजे तुमच्याकडे जर अवेलेबल नसेल तर तुम्ही मार्केटमधला जो दुकानामधला असतो रेडीमेड तो सुद्धा टाकू शकता यामध्ये. तर यामध्ये हा गर पण मी जास्त असं वनस्पती ज्या असतात त्याचंच पॅक वगैरे बनवत असते घरगुतीच. त्यानंतर यामध्ये थोडीशी व्हॅसलीन टाकून घ्यायची आहे आणि व्हॅसलीनसुद्धा खूप चिकट असते, त्यामुळे ते मिक्स व्हायला खूप प्रॉब्लेम करते. त्यामुळे असं गरगर गरगर फिरवून घ्यायचं, पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपलं मस्त इथं कलरसुद्धा चेंज झालेला आहे. एकदम छान अशी आपली रेमेडी तयार झालेली आहे.
त्यानंतर बघू शकता बोटाने सुद्धा अशा प्रकारे मिक्स करायचं, जर चमच्याने जर नाही झालं तर. बघू शकता मी दोन तीन दिवसासाठी केलेला आहे आणि रात्री हा पॅक तुम्ही नक्की चेहऱ्याला लावून बघा आणि सकाळी बघा तुमच्या ओठांचा कलर जो आहे तो चेंज होणार आहे, तसेच ओठसुद्धा सॉफ्ट होणार आहे. हे आपल्या ओठांना नॅचरली मॉइश्चरायझर करतं, तसंच ओठांना पोषण देऊन ओठ एकदम गुलाबी करतं, मऊ करतं. नक्की अशा प्रकारचा पॅक तुम्ही बनवून बघा. तर बघितलाच तुम्ही तो व्हिडिओ मी तुम्हाला बनवून दाखवलेली होती. तर ही रेमेडी जी आहे आपल्याला रात्री लावून ठेवायची आहे ओठांना आणि सकाळी स्वच्छ ओढून त्यावरती नारळाचं तेल लावायचं आहे. जर तुम्ही बाहेर जाणार असाल तर त्यावेळेस तुम्हाला ही रेमेडी न लावता तुम्ही तुम्ही लिप बाम जो असतो तो लावला तरी चालेल. यामध्ये कसं कडवटपणा असतो थोडासा, यामध्ये आपण ॲलोवेरा जेल घातलेला आहे आणि तसं लिंबूसुद्धा आहे, थोडंसं आंबट पण आहे. तर हा पॅक तुम्ही फ्रीजमध्ये आठ दिवसांसाठी स्टोअर करू शकता, बाहेर ठेवू शकत नाही कारण बाहेर तेव्हाच खराब होणार आहे, कारण आता उन्हाळासुद्धा लागलेला आहे, गरमटपणा आहे आणि त्यामध्ये लिंबू घातलेला आहे. लिंबामुळे पदार्थ लगेच आंबतो आणि खराब होतो, त्यामुळे फ्रीजमध्ये तुम्ही आठ दिवसांसाठी हा पॅक बनवून ठेवू शकता. त्यामुळे आपले ओठ जे आहे ते काळे हो न होता एकदम गुलाबी होणार आहेत आणि एकदम मस्त दिसणार आहेत, एकदम सॉफ्ट होणार आहेत. तर चला अशा प्रकारचा तुम्ही लिप बाम नक्की बनवून ठेवू शकता. तर काय करायचं, असं आपल्या बोटावरती घ्यायचं आणि ओठांवरती लावायचं आहे. किंवा एखादं छोटंसं रात्रीचं फंक्शन असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही हा लिप लिपस्टिक न लावता हा पॅक लावू शकता, खूप छान दिसेल, एकदम गुलाबी ओठ होतील. तर मी थोडाच बनवलेला होता दोन तीन दिवसासाठी, तर बघू शकता मस्त ओठांचा कलरसुद्धा गुलाबी झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेमेडी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चल भे चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.